तर म्हणजे इथे मी आहे ना स्वच्छ धुवून घेते आपली ही काड. आम्ही तिला काडच बोलतो, सुकी काड. काही लोक कोळंबी, सुकी कोळंबी बोलतात, तर काही लोक कर्दी बोलतात. वेगवेगळ्या ठिकाणी तुमच्याकडे काय बोलतात ते मला कमेंट करून नक्की सांगा. अशी स्वच्छ आपल्याला दोन ते तीन वेळा व्यवस्थित अशी धुवून घ्यायची आहे. आणि धुवून झाल्याच्या नंतर यामध्ये एक तांब्यावर असं पाणी ओतून मस्त अशी बघा आपल्याला. हाय, हॅलो, नमस्कार फॅमिली, कसे आहात सगळे? मजेत आहात ना? मजेतच असायला पाहिजे. तर मंडळी सगळ्यांची दिवाळी कशी गेली? छान आनंदात गेली असेल सगळ्यांची दिवाळी. तर मी आज तुम्हाला आहे ना, दिवाळीमध्ये तर आपल्याला आपण काही नॉनव्हेज वगैरे काही खाल्लंच नव्हतं, तर आज मी तुम्हाला आहे ना छोटी आपली कोळंबी असते ना, जी ड्राय कोळंबी असते, म्हणजे सुकवलेली कोळंबी असते, तिचा रस्सा बनवून दाखवणार आहे. कोळंबी, तिला कर्दीपसुद्धा बोललं जातं किंवा तिला काडसुद्धा बोलतात काही ठिकाणी, काही गावांमध्ये, सुकी काड. तर तिचा आहे ना मी तुम्हाला आज रस्सा बनवून दाखवणार आहे, छान असा आंबट तिखट मस्त कोकम वगैरे घालून, छान बटाटा वगैरे घालून आपण कर्दीचा रस्सा बनवून तुम्हाला मी दाखवते. तुम्हालाही फार छान आवडेल आणि आमच्या कोकणामध्ये तर फेमसच आहे. त्याच्यासोबत भात किंवा भाकरी काही खाल्ली तरी एकदम मस्त लागते. तर मी आज तुम्हाला तो रस्सा बनवून दाखवणार आहे. इथे आहे ना मी टोपामध्ये बघा ही सुकी काड घेतलेली आहे, करंदी. हिला कर्दी बोलतात किंवा काड बोलतात, काही बोलतात. ते आपल्याला स्वच्छ अशी साफ करून व्यवस्थित धुवून आहे ना थोडं पाणी घालून भिजत ठेवायचे टोपामध्ये. तर ती पहिले आपण व्यवस्थित अशी साफ करून घेऊया, म्हणजे त्याच्यामध्ये काही कचरा किंवा काय असेल तर ते आपण व्यवस्थित साफ वगैरे करून घ्यायचं आहे. नंतर तिला स्वच्छ दोन तीन वेळा पाण्यामध्ये धुवायची आहे आणि त्याच्यानंतर आहे ना पाणी ओतून थोडं भिजत ठेवायची एक पाच दहा मिनटं. तर म्हणजे इथे मी आहे ना स्वच्छ धुवून घेते आपली ही काड. आम्ही तिला काडच बोलतो, सुकी काड. काही लोक कोळंबी, सुकी कोळंबी बोलतात, तर काही लोक कर्दी बोलतात. वेगवेगळ्या ठिकाणी तुमच्याकडे काय बोलतात ते मला कमेंट करून नक्की सांगा. अशी स्वच्छ आपल्याला दोन ते तीन वेळा व्यवस्थित अशी धुवून घ्यायची आहे. आणि धुवून झाल्याच्या नंतर यामध्ये एक तांब्यावर असं पाणी ओतून मस्त अशी बघा आपल्याला भिजत ठेवायची, जेणेकरून ती व्यवस्थित अशी नरम पडेल जरा. साहित्य आता लागणार आहे बनवण्यासाठी ते मी तुम्हाला दाखवते कट करून. कांदा, टोमॅटो, बटाटा. जर तुमच्याकडे वांगं असेल तर तुम्ही वांगं सुद्धा घालू शकता किंवा ड्रमस्टिक्स असतील, डांबे असतील तर तेही तुम्ही घालू शकता. त्याच्यामध्ये खूप छान असा रस्सा होतो. आणि आंबटपणासाठी कोकम किंवा आमसूल तर जरूर. त्यासाठी काय काय कट करून घेते, कांदा, टोमॅटो वगैरे सगळं काय, आणि मग तुम्हाला दाखवते कसं बनवायचं.
कट करून घेतलंय जे आपल्याला फोडणीला लागणार आहे. इथे घेतलाय मी कांदा कट करून घेतलाय, एक पोटॅटो घेतलाय कट करून, एक टोमॅटो घेतलाय आणि इथे कढीपत्ता घेतलाय. तर आता ही लंगडी आहे, हिला आम्ही लंगडी बोलतो. म्हणजे मच्छीचे काय प्रकार वगैरे असतात ना, मच्छी किंवा चिकन वगैरे जर काय आपल्याला बनवायचं असेल तर जास्त करून मच्छीच, मासे, फिश जर आपल्याला बनवायची असेल तर ही लंगडी वापरली जाते आमच्याकडे कोकणामध्ये. म्हणजे असं बोललं जातं की या लंगडीमध्ये आहे ना माशांचे प्रकार खूप छान टेस्टी होतात. तर मी लंगडी माशांसाठीच वापरते खास करून. तर ती आता मी गॅस गरम करायला ठेवलेली आहे आणि गरम झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये आपल्याला पाहिजे तसं तेल ओतून घ्यायचंय. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं. आणि हा जो पोट बटाटा आपण कापून घेतलेला आहे ना, तो हे जे आपण क-, करंदी किंवा काड जे आपण भिजत घातलेली आहे त्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे, जेणेकरून तो काळा पडू नये कापलेला बटाटा. तर आता हे आपलं छान तापलं ना तेल, की त्या तेलामध्ये आपल्याला टाकायचा आहे कांदा. कांदा छान आपल्याला फ्राय होऊ द्यायचा आहे. कांदा फ्राय झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये टाकायचा आहे आपल्याला टोमॅटो. टोमॅटो पण मस्त असा फ्राय होऊ द्यायचा आहे. गॅसची फ्लेम स्लो केली तरी चालेल, कारण कांदा आणि टोमॅटो आपल्याला शिजू द्यायचा आहे व्यवस्थित. कच्चट असताना कोणत्याही प्रकारची फोडणी द्यायची नाही आपल्याला. आपण काही बनवत असलो ना तरी कांदा टोमॅटो छान असा फ्रायच करायचा तेलामध्ये. त्याच्यानंतर घालायचा कढीपत्ता. आता आपला कांदा टोमॅटो छान असा शिजलेला आहे, त्याच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे आपलं मालवणी लाल तिखट. माशांचे प्रकार असतात त्याच्यामध्ये आहे ना तिखट आपल्याला जास्त प्रमाणातच वापरायचं आहे. इथे तीन चमचे, छोटे तीन चमचे मी तिखट घेतले आणि त्याच्यामध्येच हळद मिक्स केली आहे अर्धा चमचा, तर ती त्याच्यामध्ये टाकून घेते. गॅसची फ्लेम स्लोच आहे, नाहीतर मग फोडणी करपू शकते, ठसका वगैरे लागतो किंवा मसाला करपतो. त्याच्यामुळे फोडणी देताना कधी पण आहे ना आधी तेल तापवल्याच्या नंतर गॅसची फ्लेम ही स्लो ठेवायची किंवा मीडियम ठेवायची. आता याला छान तेलामध्ये आहे ना कलर येऊ दे मसाल्याला. मसाल्याचा तसा पण कलर आहेच आपल्या, छान असा मसाल्याला कलर आला ना तेलामध्ये की आपण हे जे कोळंबी आणि बटाटा जे आपण हे केलं होतं, भिजत घातलं होतं ना, ते त्याच्यामध्ये ओतून घ्यायचं आहे.
हम्म. हम्म.
बघू शकता किती छान कलर आला आपल्या रश्श्याला. अजून आपली प्रोसेस थांबलेली नाही आहे, संपलेली नाही आहे. अजून एक प्रोसेस बाकी आहे, एक इन्ग्रेडियंट्स घालणं बाकी आहे त्याच्यामध्ये, तर मी दाखवते तुम्हाला. बघू शकता किती छान कलर आलाय. आता आपल्याला त्याच्यामध्ये आपल्याला किती पाहिजे तेवढं पाणी ॲड करायचं आहे. किती आपली माणसं घरामध्ये आहेत, किती आपल्याला रस्सा लागणार आहे, एवढं पाणी आपण ॲड करायचं आहे. आणि त्याच्यानंतर आहे ना आपल्याला कांदा खोबऱ्याचा मसाला जो आपण तयार करून ठेवतो, हा इथे मी आहे ना कांदा खोबऱ्याचा मसाला मला आठ दिवस पुरेल एवढा मी इथे तयार करून ठेवलेला आहे. मस्तपैकी हे करून भाजून वगैरे छान मीठ वगैरे घालून त्याच्यामध्ये फ्रीझरला ठेवते मी. जसं की आपल्याला असं काही ग्रेव्हीचं वगैरे बनवायचं असेल, हे बघा आपल्याला पाहिजे तेवढा मसाला त्याच्यामध्ये ॲड करायचा, अजून त्याला टेस्ट भारी येते. सुकी करंदी, बटाटा, आणि हे जर बटाटा शिजल्याच्या नंतर त्याच्यामध्ये आपल्याला कोकम टाकून घ्यायचं आहे आंबटपणा येण्यासाठी. आता हा मसाला जेव्हा आहे ना त्याच्यामध्ये विरघळेल ना तेव्हा छान थिकनेस येईल त्याला. आता तो कड येता येता बरोबर विरघळतो आतमध्ये, थोडा कडक झाला फ्रीजमध्ये, तो कड आल्यावर छान असं त्याच्यामध्ये विरघळून जातो आणि खूप सुंदर अशी टेस्ट येते त्याला. आणि हाताबरोबर आपण त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे, जेवढी आपली क्वांटिटी आहे तेवढं आपल्याला मीठ घालायचं आहे. आता मी मीठ घालून घेतलेलं आहे रश्श्यामध्ये. आता आपण जो या रश्श्यामध्ये बटाटा टाकलेला आहे ना तो बटाटा शिजेल ना, तो शिजल्याच्या नंतर आपल्याला ही कोकमं एवढी घालून घ्यायची आहेत. खूप छान आंबट अशी कोकमं आहेत, गावावरून आणलेली आहेत, माझ्या आईने दिलेली आहेत रत्नागिरीवरून. तरी कोकमं आंबटपणा येण्यासाठी टाकायची आहेत, पण पहिला तो बटाटा आतला शिजू द्यायचा आहे, नाहीतर बटाटा शिजायच्या आधी जर आपण ही कोकमं टाकली ना तर बटाटा शिजला जात नाही. तोपर्यंत ही मी बाजूला ठेवून देते आणि बटाटा शिजल्यावर त्याच्यामध्ये टाकते. आता छान आपल्याला त्याच्यामध्ये कड येऊ द्यायचा आहे, मस्त असा कड येऊ दे आपल्या रश्श्याला, मस्त असा कड येऊ दे आपल्या रश्श्याला. मग कड आल्याच्या नंतर आपण कोकमं टाकूया आणि छान शिजल्यावर आपण मी तुम्हाला टेस्ट सुद्धा करून दाखवते आपला रस्सा कसा झणझणीत तयार झालाय तो. मस्त फक्त भातावर सोबत किंवा भाकरीसोबत जरी खाल्लात ना तरी खूप छान अप्रतिम लागतो. कोकणकरांना विचारा किती छान, याच्याशिवाय कोकणकरांचा घास जात नाही. काय कोकणकरांचा जे फिश लवर आहेत त्यांचा वासाने सुद्धा भूक लागते, एवढा सुंदर हा सुक्या काडीचा रस्सा लागतो. तर मी तुम्हाला दाखवते शिजल्यानंतर.
तर मंडळी इथे बघू शकता आपल्या रश्श्याला, काडच्या रश्श्याला छान अशी उकळी आलेली आहे आणि पोटॅटो पोटॅटोसुद्धा आतमधला छान असा शिजलेला आहे. आणि आता आपण आहे ना ही कोकमं जे आंबटपणा येण्यासाठी ॲड करणार होतो ते आता मी ॲड करून घेते याच्यामध्ये. दाखवते तुम्हाला. अगदी दहा मिनिटातच रस्सा आपला शिजलाय, म्हणजे पोटॅटो आतला शिजलाय म्हटल्यावर रस्सा शिजला असेलच. तर मग त्याच्यानंतर दहा मिनिटाच्या आतमध्ये शिजलाय पोटॅटो, तर रस्सा पण शिजलाच असेल. आता त्याच्यामध्ये कोकमं घालून घेतली आहेत आंबटपणा येण्यासाठी. गॅसची फ्लेम स्लोच आहे आणि आता पाच मिनिटं फक्त कोकमं टाकल्याच्यानंतर फक्त आपल्याला पाच मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. आणि वास सुद्धा छान सुटलेला आहे कोळंबीचा आणि आमच्या पोटामध्ये सगळ्यांच्या भुका लागलेल्या आहेत. तर आता रस्सा शिजल्यावर मी तुम्हाला दाखवते, टेस्ट करून सुद्धा दाखवते. आणि कुणाकुणाला असा सुक्या काडीचा रस्सा किंवा सुके आपली जी सुकी सुकट असते जी आपण गावावरून आठवणीने घेऊन आलेलो असतो मे महिन्याच्या सुट्टीमध्ये किंवा मार्चला शिमग्याला वगैरे जातो तेव्हा आपल्याला कोकणकरांना सवय आहे की सुके मासे आपण गावावरूनच आणतो साठवणीचे पावसाळ्यासाठी किंवा वर्षभर वापरण्यासाठी सुके मासे. तर कोण कोण असं रस्सा करतो ऐनवेळी, म्हणजे काही नसेल तेव्हा आपलं म्हणजे फिश किंवा चिकन वगैरे काय आपल्याला आणायला भेटलं नाही, नॉनव्हेजचे पदार्थ किंवा काय नसेल तर ऐनवेळी पटकन आपलं बनवलं की होऊन जातं आणि जेवण जरा जेवणसुद्धा जरा चार घास जास्त जातात आपले. तर असं कोण कोण बन बनवतं आपल्या घरी तर तेही मला कमेंट करून सांगा. कुणाकुणाला खायला आवडतं तेही मला कमेंट करून सांगा. आणि असेच तुम्हाला नवनवीन व्हिडिओ जर बघायचे असतील आपल्या चॅनलवरती आणि तुम्ही जर चॅनलवरती आपल्या नवीन असाल आणि अजूनही सबस्क्राईब केले नसेल आपल्या चॅनलला तर जरूर सबस्क्राईब करा, एक लाईक करा. आपल्या चॅनल ग्रो होण्यासाठी थोडी मदत होऊन जाईल तुमची.
तर दाखवते तुम्हाला रस्सा शिजल्याच्या नंतर. तर मंडळी इथे बघू शकता आपला रस्सा आहे ना शिजून रेडी आहे. मस्तपैकी त्याला कलर बघा किती छान आलाय, जसं काय वाटतंय चिकनचाच रस्सा आहे असं वाटतंय. इथे मस्त गरम गरम भात आणि या कोळंबीचा काडीचा रस्सा आपण वाटीमध्ये घेतलेला आहे. आणि मी मिथिलाला सुद्धा भरवते आणि मी स्वतः सुद्धा जेवते. तर तुम्हाला मी टेस्ट करून सांगते कसं झालंय ते.
ऐसे तो आपके हाथ गंदे हो जाएंगे। फिर चिंटू डिब्बे को चॉपस्टिक से खोल देता है, जिससे चिंटू की मम्मी।
तर इथे मीच आता तुम्हाला टेस्ट करून सांगते. एकदम अप्रतिम झालेला आहे, छान सुंदर मस्त छान असा आंबटपणा पण आलेला आहे, छान असा तिखटपणा पण आलेला आहे, एकदम सुंदर वासानेच पोट भरेल एवढा सुंदर झालेला आहे. स्वतः स्वतःची तारीफ नाही करत आहे पण खरंच खूप छान झाला आहे. तुम्ही अशा प्रकारे एक दिवस नक्की बनवून बघा. या पद्धत एकदम साधी आणि सोपी पद्धत आहे, असं काय त्याच्यामध्ये काही वेगळं विशेष असं टाकावं वगैरे लागत नाही. खूप छान पद्धत आहे आणि जे फिश लवर आहेत त्यांनी नक्की करून बघा आणि घरच्यांनाही तुमच्या करून द्या. बघा किती छान तुम्हाला आवडेल नक्कीच अशा पद्धतीने केलात तर. तर मंडळी आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? दिवाळीनंतर पहिल्यांदाच आपण हे फिश बनवलेलं आहे, म्हणजे दिवाळीमध्ये तर काय आपण नॉनव्हेज केलंच नव्हतं. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला काडीच्या रश्श्याचा, तर ते मला तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला आपण असाच नवीन एक व्हिडिओ एखादा नवीन व्हिडिओ आपण जर अपलोड केला तर तुम्हाला लगेचच नोटिफिकेशन येईल त्याचं. आणि भेटू अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये आपण. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत बाय बाय.